सध्याच्या स्वार्थी युगात माणुसकी हरवत चाललेली आहे की काय असं चित्र दिसून येत होतं. मात्र सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये या गोष्टीला तिलांजली मिळालेली आहे. सोशल मीडियावर रोज अनेक नवनवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ आपल्याला हसवतात तर काही व्हिडिओ खूप काही मोलाचा संदेश देऊन जातात. यात काही व्हिडिओ असे असतात जे पाहिल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की या जगात खरंच माणुसकी शिल्लक आहे का? पण काही व्हिडिओतून खऱ्या माणुसकीचे दर्शन आपल्याला घडते. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यात एक पोलिसानं वृद्ध आजोबांना ज्या प्रकारे मदत केलेली आहे ते पाहून तुम्हीही म्हणाल आपल्याला समाजात अशा आणखी लोकांची आवश्यकता आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक आर पी एफ जवान एका शारीरिकदृष्ट्या अपंग वृद्ध व्यक्तीला खांद्यावर घेऊन ट्रेनमध्ये जाताना आणि नंतर त्याला सुरक्षितपणे ट्रेनमध्ये चढवून परतताना दिसत आहे. खरं तर ट्रेन सुटण्याची वेळ झाली होती आणि कुबड्यांच्या मदतीने चालणारा वृद्ध माणूस वेगाने चालण्याचा प्रयत्न करत होता. पण तेवढ्यात एका आर पी एफ जवानाला तो दिसला. तो त्याच्याकडे येतो आणि त्याच्या कुबड्या हातात घेतो आणि त्याला खांद्यावर उचलतो. व्हिडिओमध्ये तो वृद्धाला खांद्यावर घेऊन ओव्हरब्रिज आणि पायऱ्या ओलांडून धावत जातो आणि नंतर त्याला ट्रेनमध्ये चढवतो असे दिसते. व्हिडिओच्या शेवटी तो भारावलेला वृद्ध आर पी एफ जवानाच्या डोक्याला हात लावताना दिसतो. या व्हिडिओवर काहींनी म्हटलेलं आहे की चांगलं काम केलं पण फक्त कॅमेऱ्यासाठी तर केलं नाही ना. त्यानंतर ते काय करतात हे सर्वांना माहीत आहे. दुसऱ्या युजरनं म्हटलंय खरोखर चांगल्या लोकांमुळेच देश आणि जग टिकत आहे, नाहीतर आजकाल माणसं प्राण्यांपेक्षा वाईट झालेली आहेत. तिसऱ्या वापरकर्त्यांनी म्हटलंय की ही रील आहे का, जर नसेल तर ती कौतुकास्पद आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.